चटईवर बस रे समीर. तुम्ही चटई का नाही घेतली ग खाली? स्वराली, असंच छान वाटतं, थंड थंड. हा, गरमी होते म्हणून तशी बसले आहेत. हा, उन्हाळा आहे नाही का आता. काय लिहिताय ग तुम्ही? स्वाध्याय सोडवता? अरे वा, मस्त बसलात बेंचवरती, छान छान. झाले का तुम्ही दिलेल्या संख्या लिहिल्या? चला पुढची संख्या घ्या. समजलं परी आता? प्रांजल, हा थांब ना, पहिलं शतकवाला घेऊ दे आणि मग समजलं ना विवेक आता? चला पुढची संख्या घ्या, 714. झाले? व्हेरी गुड, हुशार बनले आता. चला पुढची संख्या घ्या. वा वा, व्हेरी गुड. पुढची संख्या घ्या, 825.
25.
हा जा, 825 झालं?
मॅडम.
हा बरोबर, व्हेरी गुड. बघणार आहे मी सगळ्या झाल्यावरती. पुढची संख्या घ्या आता, 189. 89, 89, 19 नाही सांगितली मी, 89, 89. मला माहित होतं तुम्ही चुकणार आहेत. 90 लिहिलं तू, 190, 190 नाही, 189. 89 संख्या कधी येते आठवा बरं, कोणत्या संख्येच्या आधी येते किंवा नंतर येते? बघू दे. चुकलं ना तू, 109 लिहिलं, 89. कोणी लिहिली रे 189 संख्या बरोबर? आणा बरं दाखवायला. 189 अशीच दाखवा, वही करून, वही अशी करून दाखवा. व्हेरी गुड. चला नेक्स्ट. व्हेरी गुड. दिनांक टाकायचे ना वरती. चला नेक्स्ट.